तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दोन हजार चोवीसचा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहोत क्रिकेटची मॅच खेळायला. आता क्रिकेटचा सीझन चालू झाला आहे, तर आता आम्ही कुठे जाणार आहोत ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आता भेटूया पुढे.
तो मंडळी, आता आम्ही तुळसणी खेळायला जाणार आहे. आता बाकीची बरं पुढे गेले, तर आम्ही इथं तिघं आहे, तिघं आहे.
ए रोहन, I D कुठं आहे?
जा, I D घेऊन जा.
I D घेऊन बोला, चल. नको,
नाही नाही, कर्णधारान फक्त.
माझा I D तिकडे आहे, मी पण तिथे.
हा तुलसणी मॅचला आलेला आहे.
हॅलो,
आता याच्यानंतर आपली मॅच आहे.
हा बोला.
आणि ह्यांना तुम्ही ओळखत असाल, अं, दररोज पार्टी करतात. ल काय आपलं ल काय उस्मान पटेल आहे का? हे तुम्हाला अशी बोलकीचे वाट आहे, दररोज पार्टी करतात. आणि हा तो ही मटका बिर्याणी गेलेली. मॅच सुरू झाली. आवाज ठेवा, आवाज ठेवा. हा, दोन. बापरे, धावी द्यावा. हे तिकडे कोण आहे? ए, केतन, इकडे कोण नाही?
काय पोरी म्हणे आता आम्ही पहिली मॅच हरून आता उसगावला फायनलला गेलोय. तिकडं फायनलला आता फायनलला काल गेलेलो आहे तिकडं, आता मी फायनलला जाणार आहे. पोरं दमलेत म्हणून वडापाव खायला आलेत.
आम्हाला काय माहित नाही.
तर मंडळी आता इथं वडापाव खायला आलेले आहेत, दमलेले आहेत म्हणून इथं वडापाव खाता आहे. जरा वडापाव खायला आला या.
स्पॉन्सर घे.
Trainer trainer trainer.
बरोबर अकरा आहेत. हुशार उत्तम उत्तम.
तर मंडळी आता वडापाव खायला या. आम्ही आता खातोय, त्यांचं काम झालंय, परत मागवला नाही, आता आम्ही खातो, तुम्ही पण खायला या. आता तुम्हाला भेटतो वडापाव खाल्ल्यावर. तर मंडळी आता आम्ही वडापाव खाऊन आता निघालेलो आहेत फायनलच्या दिशेने, उसगावच्या दिशेने. आता उसगावला आम्ही जातो आहे फायनलच्या दिशेने. आता क्वार्टर आहे.
आता फायनलचा राऊंड आहे, फायनलचा.
कुंभारवाडी यस. फायनलचा पहिला बॉल ऋतिकचा, यश आला आणि उत्कृष्ट फिल्डिंग झाली ती आयुष पेंढारे याच्याकडून.
शॉट आहे.
हे घालायला करण हलणार आहे ते.
बघूया ऋतिक पाताडे कितपत गोलंदाजी करतात ते फायनल साठी. पहिली ओव्हर घेऊन आले ते ऋतिक
कडक कडक.
आणि बांधाला लागून बॉल गेलाय तो.
ए, झाले, झाले, झाले.
उत्कृष्ट गोलंदाजी.
कडक, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
चार.
बरोबर आहे रोहन.
काय काय मिस फिल्डिंग राहुल कडून.
हा
बघूया ऋतिक याचा पुढचा बॉल आणि कॅच राज मनवे. सेमीफायनलच्या सामन्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली होती राज मनवे यांनी. आता बघूया फायनलच्या सामन्यासाठी कशी कामगिरी करतोय ती. पहिला वाईट चेंडू, काहीसे दबावमध्ये दिसताना राजमनवे.
आ. काय नाही, बॉल डॉट चालेल, विकेट नको.
बघूया दुसरा चेंडू राजमनवे यांचा, यश आला. नो प्लस नो प्लस एक दोन.
थांबून खेळ.
काहीसे दबावमध्ये दिसत आहेत ते राजमनवे.
अजिंक्य दाखवतोय, फक्त दाखवतोय.
बघूया राजमनवे यांचा पुढचा चेंडू
लक्ष ठेव, लक्ष ठेव.
अजिंक्यला. बघूया पुन्हा
हे झाले दोन दोन. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
सुंदर असं क्षेत्ररक्षण झालंय ते
तो उत्तम खेळतोय, त्याला सांग ना खालून.
हे असू दे, असू, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. बरोबर आहे, खेळ
शेवरवाडी संघाकडून. राजाचा पुढील चेंडू अजिंक्यला, पुन्हा वाईट.
बरोबर आहे.
काहीसे प्रेशर मध्ये दिसताना राजमनवे.
ऐकलं तुझा गेम तूच खेळ.
सेमीफायनलच्या सामन्यामध्ये उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली होती राजमनवे यांनी, पण काहीसे आता प्रेशर मध्ये दिसताना राजमनवे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर रे, व्हिडिओ कर ना रोहित, जरा व्हिडिओ कर ना.
वाईटचा व्हाईट बॉल, वारंवार व्हाईट बॉल टाकले जातात ते राजमनवे यांच्याकडून. उत्कृष्ट त्यांना मारा करतात यश.
लक्ष ठेव.
यश तो रोहित. बघू पुन्हा यश. यश हा पुन्हा उंच असं षटकार मारला आणि पहिल्याच बॉल वरती उत्कृष्ट असा षटकार. यश हा षटकारसाठी जाणला जातो.
शाबास शाबास बावल्या, भिडतोय
त्यासाठी पहिला बॉल पहिला सिक्स.
बावल्या.
उत्कृष्ट असा
ए खाल ना आता.
रोहित. हॅलो.
आलाय रन.
सोम कुठे आहे? सोम मागाची जागा रा.
का नको मी आज.
शिवराय टीम काही जी निराजन कामगिरी करताना बघूया. रोहित रोहितचा पुढचा चेंडू यश आला. पहिला बॉल पहिला सिक्स, वरून दुसरा बॉल बघूया पुन्हा कॅच आणि कॅच आउट झाले ते यश.
काय आयला रे,
उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली ती रोहितने. दुसऱ्या बॉल दुसरी विकेट. धावसंख्या होते एक तीन विकेटच्या तेहतीस रनांच्या याच्यावरती तीन विकेट.
कट लागली रे.
बघूया उत्कृष्ट फिल्डिंग म्हणता येईल ती चालकेश्वर संघाकडून.
चालेल चालेल.
बघूया रोहित पहिल्या बॉलवर सिक्स बसून परत कमबॅक केलंय ते रोहितने.
तीस आहे अजिंक्य सायकल जरा. हे बरोबर आहे. पस्तीस झालाय. तीन आहेत तीन आहेत.
आवाज ठेवा ए, आवाज ठेवा.
तीन बॉल पस्तीस, तीन विकेट. यश सुंदर असा षटकार मारलाय तो रोहितने.
कडक रे कडक.
रोहितच्या बॉलवर चौथ्या बॉलला सुंदर असा षटकार आला. पहिल्या बॉलला पहिला सिक्स, दुसऱ्या बॉलला दोन दोन डॉट करून परत चौथ्या बॉलला पुन्हा सुंदर असा षटकार मारलाय तो.
ए रोहित,
सहा रनांच्या मोबदल्यात संघाची धावसंख्या झाली ती
ए निशान बारा आता राहू दे.
निशांत. निशांत सुंदर असा फटकेबाजी करतोय.
अजून
रोहित काय प्रेशर मध्ये बघू.
नाही.
रोहितचा पुढील चेंडू निशांत त्याला बघू निशांत काय करतो. पुन्हा एकदा चमत्कार असा फटका मारला कव्हरच्या दिशेने आणि मिस फील्ड झाले तिथे पण
गेला गेला रे गेला.
गेला चौका.
चल धाव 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 धाव. चौथा पण घे. हा बरोबर आहे. पंचेचाळीस पंचेचाळीस शाबास.
चार रन. पुन्हा धाव धाव पूर्ण करून चार रन पूर्ण केलेत.
पंचेचाळीस शाबास. एक आहे एक आहे.
पंचेचाळीस.
हे काय जातोय बघ.
काय मागडे शतक मागलं जाते रोहित रोहित
ए धाव ए धाव.
धाव तू धाव. चौकार आहे. कडक रे कडक कडक. आवाज ठेवा.
काय अतिशय महागडे शतक ते रोहितच पडले ते. तीन ओव्हरच्या समाप्तीनं संघाची धावसंख्या झाली ती एकोणपन्नास, तीन बाद एकोणपन्नास. चांगल्या रणनीतीत आहेत ते
ए रोहित, ए रोहित दोन दोन खेळ.
कशाला मार म्हणून
रोहित
टाकू नको, मी बोलतोय मी बोलतोय.
मेसी युगन्या ते व्हाईट बॉल.
ए सायकल
रोहित बॅट
परत आर्यन एकदा बघू.
ए रनिंग घे रे. बस ए बस बस बस.
सुंदर असं क्षेत्ररक्षण केले ते आर्यनने. चौथ्या बॉलचा पहिला बॉल. स्कोर बोर्ड झालाय तो एकावन्न, फिफ्टी वन. तीन
हो वाटत
तीन विकेटच्या मोबदल्यात फिफ्टी वन.
जातो बघ. पण नको.
आर्यनचा पुढील चेंडू निशांत त्याला पुन्हा उंच असा षटकार, उंच असा उठवला आणि बघूया परत पुन्हा मिस फील्ड झाले ते शिवराड संघाकडून.
ए काढ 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 काढ.
किती रन? तीन रन कंप्लीट केले ते मेसी.
रोहित नाही जाणार रे.
निशान निशान असू दे
अरे
मेसी संघाने
रे, बाद झाले.
तीन तीन आता आहेत ना, बस आहे. असू दे,
पूर्ण प्रेशरमध्ये प्रेशर घेऊन खेळते टीम ती उजगाव शेवराडी संघ.
तू काय कर, काय तर कर.
बघूया आता.
डायरेक्ट टाकतोय. अरे बस,
बस बस, नाही पकड.
आणि कॅच आउट झाले ते काय
असू दे, असू दे, असू दे. ए बूट कर तुझे ते, धावशील काय?
रोहित झेलबाद होते तर रोहित
हे दोन दोन येऊ दे. हे तीन बॉल तीन बॉल सहा येऊ दे.
मारू नको ए, षटकारला पण नको बघू.
अंपायर बॉल.
आजो आदू
होय, मस्त रे.
सहा येऊ दे.
अरे हा काय करतोय?
धाव धाव धाव.
ए नुसतं थांब रे. अरे नको ए, ए अरे नको, तू थांब ना, गडबड नको ए.
एक रन.
ट्रॅक ठेव, ट्रॅक तुझीकडे ठेव.
अरे मारू मारू. असू दे गप.
आर्यन बघू आर्यनचा पाचवा चेंडू.
स्कोर आलाय रे.
दोन
फस सगळा फस.
आर्यनचा बाहेर करण्यासाठी उत्कृष्ट मारलाय तो निशानने. निशान यासाठी जाणला जातो तो.
निशान सगळं मैदान खत.
मार मार चल मार.
शेवटचा बॉल, चौथ्या ओव्हर मधला शेवटचा बॉल. बघू निशांत काय.
चौकार चौकार चौकार.
उत्कृष्ट. चार ओव्हरच्या समाप्ती संघाची धावसंख्या झाली ती पासष्ट.
मस्करीत करू नका, मस्करीत खेळू नका.
शेवरवाडी संघाला जिंकण्याची सहासष्ट धावांची आवश्यकता आहे. शेवरवाडी संघाने एक लक्षात ठेवायचं,
ते पण माराय बघणार आहे.
तर मंडळी पहिल्या क्रमांकाचे मानकरी झालेत.
उत्कृष्टरित्या
मिसवी गाण्या कुंभारवाडी पहिल्या क्रमांकाचे मानकरी.
फायनलचं थोड्याच वेळात बक्षीस वितरण होते. विवेक पाताडे, अभिषेक वेळुणकर संपर्क साधायचा आहे.
तो चौकर होता.
बाळा मुंबईला जायचं आपल्याला सगळ्यांना.
चौकार नव्हता बा, पूर्ण नाही हल्ला.
हॅलो सर, चषकावरती नाव कोरलं त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि उपविजय झाला तर Shri Chalkeshwar cricket club home team त्यांचा पण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
पहिले त्यांचं द्या.
या क्रिकेटमध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य केलं ते प्रथम पारितोषिक आकर्षक चषक, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जात ते रोहन.
त्याचा फोटो काढतो.
उत्कृष्ट गोलंदाज म्हणून स्वीकारला जातोय तो रोहन. मिस you गणे या टीमचा उत्कृष्ट गोलंदाज म्हणून स्वीकारला तो रोहन. रमेश गडशी, आपण त्यांना चषक द्यायचा आहे. रमेश गडशी.
या टीमला प्रकाशगड सर्व सर्व मा- होय आणि बक्षीस द्यायचं आहे या सगळ्यांनी. पाहुणे या. वसंत आपण पण यायचं आहे सगळ्यांनी. जे सगळे मान्यवर आहेत त्यांनी प- प्रथम क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. उत्कृष्ट खेळ करून आपण जिद्दीने या ठिकाणी चषकावरती नाव कोरलंय ना, असं या टीमने दाखवून दिलंय आणि उत्कृष्ट पद्धतीने या संघाची साम समाप्त आज या ठिकाणी करण्यात आलो आहे.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.